बघा, कोणत्या चक्रवाढ व्याजदराने एका रकमेची दोन वर्षात नऊ पट रक्कम होईल असा प्रश्न विचारला. त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र पट आणि या पटचा घात एक भागीला टी वजा समोर एक आणि कंसाबाहेर गुणिला शंभर. लक्ष द्या. मग आता करायचं काय? इथं प्रश्नामध्ये पट नऊ पट म्हणून कंसात नऊ, त्याचा घात एक भागीला टी म्हणजे टाइम अर्थात वेळ. किती वर्षात? दोन वर्षात म्हणून दोन छेदस्थानी वजा एक गुणिला शंभर. लेकरांनो लक्ष द्या, इथं कंसातील नऊचा पॉवर म्हणजे घात एक छेद दोन आहे. या तीनला पॉवर मध्ये लिहायचं झाल्यास तीनचा वर्ग अशी मांडणी करावी लागते. तीनचा वर्ग नऊ. मग असं केल्यानं होते काय, तर हे दोन दोन कटतात. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तीनचा वर्ग, आता कंस बंद, कंसाचा घात एक छेद दोन वजा एक समोर गुणिला शंभर. लक्ष द्या, विस्तार सूत्रे प्रकरणात एचा घात यम त्याचा घात एन असेल तर सूत्राचा विस्तार एचा घात यम एन म्हणजे या एम एन मध्ये गुणाकार होत असतो. हे आम्ही इयत्ता आठवी शिकलो. प्रस्तुत सूत्राने हाय, लक्ष द्या. आता तीनचा घात दोन त्यासोबत हे पद गुणिला आहेत असा या सूत्राचा अर्थ. मग दोन दोन कटले सर, समोर वजा एक नंतर कंसाबाहेर गुणिला शंभर. आता इथं तीन आणि या कंसाचा इथं लेकरांनो घात एक वजा एक कंसाबाहेर गुणिला शंभर. इथपर्यंत आपण आलो. गणिताला इकडं वळतं करू, लक्ष द्या.
तीन आणि या तीनचा घात एक वजा एक गुणिला शंभर. तीनचा घात एक म्हणजेच काय? तीन वजा एक कंसाबाहेर गुणिला शंभर. तीन वजा एक दोन, अर्थात हा गुणाकार दोनशे टक्के. लक्ष द्या, कोणत्या चक्रवाढ व्याजदराने एका रकमेची दोन वर्षात नऊ पट रक्कम होईल? तर दोनशे टक्के या व्याजदराने. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.